आज आमचं प्रशासन व मुख्यमंत्री यांची अंत्ययात्रा काढलेली आहे. टाकळवाडी येथे आज 79 वर्षे झाले देशाला स्वातंत्र्य होऊन आमच्या गावाला रस्ता नाही. आज आम्ही मुख्यमंत्र्याची अंत्ययात्रा काढलेली आहे, चिता लावलेली आहे. जर समजा सरकारने रस्ता जर बनवून दिला नाही तर अख्खं गाव आम्ही भविष्यामध्ये येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आम्ही उडी मारून आम्ही पण जीव देण्याचा प्रयत्न करू. आज गावामध्ये शाळा चालू नाही, 5वीपर्यंत गावामध्ये शाळा आहे. राणी सावरगावला जाता येत नाही. नदीला पूर आल्यामुळं कोणी नाही. गेल्या 15 दिवसाखाली प्रयागबाई पिराजी होडगीर यांना अटॅक आला. पांगरी फाट्यापर्यंत ॲम्ब्युलन्स बोलवली. रस्त्यामध्ये आम्ही उचलून घेत जात असताना अर्ध्या रस्त्यामध्ये जीव गेलेला आहे. आमची 15 दिवसामधली घटना आहे. इथून पुढे ही घटना घडू नये म्हणून हे आमचे आंदोलन चालू आहे.
रहिवासी असून माझं नाव ज्ञानोबा तुकाराम डोईफोडे आहे. तरी सरकार मायबापाला माझी एवढीच विनंती आहे की आमची किती वर्षापासून आमची बेजारी झाली आहे, एक सरासरी 79 वर्ष होत आलेलं आहे. तरी सरकार मायबापाने आमची दखल घेऊन आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. ना न्याय जर दिला तर आम्ही दररोज असं आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही असेच कार्यक्रम चालू ठेवू आणि आत्मदहनाचा प्रयत्न करू.
चितीत उडी मारू.
चित्तीवर उडी मारून आम्ही आत्मा कुठेही टावर चढू, एखाद्या टाकीवर चढून आम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून या आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही असेच आंदोलन चालू ठेवू. ही सरकार मायबापाला आमची विनंती आहे. भारत माता की.